ब्रम्हांडनायक सेवा चारिटेबल ट्रस्ट द्वारा शेगाव रहाटगाव रोडवरील तेलाई मंगल कार्यालय या ठिकाणी गुरुपुष्यामृतच्या पर्वावर भव्य दिव्य गजानन महाराज पारायण सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. या पारायण सोहळ्यामध्ये अमरावतीतील जवळपास साडेतीन हजार नागरिकांनी सहभाग घेऊन पारायणाचं पठण केलं. यावेळी विशेष म्हणजे पुण्याहून आलेल्या सुरभी सुनील ढगे या नऊ वर्षीय मुलीने या पारायणाचे प्रतिनिधित्व करत सर्वांना मार्गदर्शन केलं. सुरभी ढगे ही केवळ नऊ वर्षाची असून गजानन महाराजांच्या संपूर्ण एकवीस अध्यायाचं पारायण तिच्या मुखोद्गत आहे. ती पाच वर्षाची असताना तेव्हापासूनच गजानन महाराजांचे ती पारायण करते. यावेळी सुरभीने आपल्या या पारायण वाचनाचा अनुभव मंडलशी बोलताना व्यक्त केला.
नमस्कार मंडळी, मी अतुल चव्हाण Mandal News मध्ये स्वागत करतो. ब्रम्हांडनायक चारिटेबल ट्रस्ट द्वारा अमरावतीच्या शेगाव नाका रहाटगाव परिसरातील तेलाई मंगल कार्यालयामध्ये प्रचंड मोठा गजानन महाराज पारायण सोहळा नुकताच पार पडला आणि या पारायण सोहळ्याचं वैशिष्ट्य म्हणजे अ, पुण्याहून आलेल्या अ, सुरभी सुनील ढगे, अगदी नऊ वर्षाच्या या मुलीनं संपूर्ण मुखोद्गत ज्यांचं गजानन महाराजांचं पारायण आहे, त्यांनी या संपूर्ण पारायण सोहळ्याचं आज प्रतिनिधित्व केलं आहे. आपण त्यांच्याशी बोलूया. अ, ताई, तुमचं स्वागत आहे आमच्या चॅनलमध्ये. किती वर्ष झाले तुम्ही अ, पारायण म्हणताय?
मी पाच वर्षापासून ऐकत आहे आणि साडेसात वर्षाची झाल्यावर माझं पारायण मुखोद्गत झालं.
तर आता मुखोद्गत पारायण याच्या आधी तुम्ही कुठे कुठे सादर केलं?
भरपूर ठिकाणी सादर केलं. हैदराबाद, मोर्शी, पहिले शेगाव, हैदराबाद, मोर्शी, हैदराबाद, मोर्शी, अमरावती इत्यादी.
अ, गजानन महाराजांचं पारायण खूप मोठं, एकवीस अध्यायांचं पारायण आहे. इतक्या सहजासहजी कसं काय मुखोद्गत झालं?
बाबांची कृपा आहे.
तुमची आई तो आई इथे आहेत, काय सांगाल?
जय गजानन. मी सौ भाग्यश्री अ, सुनील ढगे, सुरभीची आई. तर अ, ती लहान असताना माझ्याकडे हट्ट धरला तिने पारायण करण्याचा. तर अ, मला आधी नवल वाटलं की पाच वर्षाची असताना ती मला बोलली की मला पारायण करायचंय. मी तिला म्हटलं की तुला नाही झेपणार. ती म्हटली नाही, मला युट्यूबवर लावून दे, मी ऐकून ऐकून करेल. असं करता करता रोजचा एक अध्याय करत तिचा क- आप- म्हणजे बाबांच्या कृपेने तिचं पारायण मुखोद्गत बाबांनीच करून घेतलं. आणि अनुभव म्हणाल तर तिचे अध्याय सुरू असताना ती बरेच वेळा असं आम्हाला ऑब्झर्व झालं की बाबांशी बोलताना आम्हाला आढळली. म्हणजे आजूबाजूला तिच्या बाबांचा वावर असतो हे आम्हाला बरेच वेळा जाणवलं. म्हणजे साधी एक गोष्ट सांगते, स्कूलचा टाइमटेबल आला एक्झामचा की ती गजानन बाबांना दाखवते, परीक्षेचा टाइमटेबल आला, अभ्यासाला लागा, असं ती बाबांनाच अभ्यास करायला लावते.
ह्या सगळ्या अ, पारायणाच्या सोहळ्याच्या दरम्यान तुमचा शाळा अभ्यास ते कसं मॅनेज करता?
अगदी मोस्टली आम्ही सॅटर्डे संडे घेतो, पण हा गुरुपुष्यामृत आणि अमरावतीमध्ये होता म्हणून आम्ही हा कार्यक्रम सोहळा घेतला. तर आम्ही मोस्टली गुरुवारचे वगैरे घेत नाही, विकेंडलाच घेतो. आणि आमची शाळा खूप सपोर्ट करते. तिची शाळा सेमी इंग्लिश मीडियम आहे आणि खूप छान सपोर्ट करते. स्कूल सपोर्ट करत असल्यामुळे आमचं होतं. आणि विशेष म्हणजे तिच्या प्रत्येक एक्झाम मध्ये फर्स्ट किंवा सेकंडच रँक असतो, त्याच्यामुळे आणि ती अभ्यासात अतिशय हुशार आहे, त्याच्यामुळे आम्हाला काही टेन्शन नाही तिच्या अभ्यासात.
साहजिक आहे, पारायणाचा एवढं मोफत करता अभ्यासात निश्चित हुशार असाल. एक शेवटचा प्रश्न, मोठा होऊन काय बनायचंय तुला?
अं, मोठे होऊन मला भागवतकार किंवा कीर्तनकार बनायचंय.
अ, त्यांनी सांगितलं की तिला मोठं होऊन भागवतकार किंवा कीर्तनकार बनायचं. एक वेगळा करिअर मार्ग तिने निवडताय आणि निश्चित त्याच्यात ती निश्चित बनेलही. अ, तुम्ही आताच बघितला हा संपूर्ण सोहळा या ठिकाणी खूप उत्तम रीतीने पार पडला. ब्रह्मांड नायक चॅरिटेबल ट्रस्टचे अध्यक्ष आणि इतरही कार्यकर्ते, आपण त्यांच्याशी जाणून घेऊया या संपूर्ण सोहळ्याबद्दल.
तेलाई मंगल कार्यालय या ठिकाणी संपूर्ण शेगावच्या धर्तीवर पारायण वाचकांसाठी, दर्शनासाठी येणाऱ्या भक्तांसाठी व्यवस्था करण्यात आली होती. आजच्या या आयोजनाबद्दल या चॅरिटेबल ट्रस्टचे अध्यक्ष यांनी सविस्तर माहिती दिली. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, Mandal न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुक व इंस्टाग्रामला फॉलो करा.
श्री ब्रह्मांडनायक सेवा चारिटेबल ट्रस्ट ही आमची नवीन सेवा चॅरिटेबल ट्रस्ट स्थापन झालेली आहे. पंधरा वर्षापासून गजानन महाराजांच्या पादुका अमरावतीकरांसाठी सेवेसाठी अमरावतीमध्ये उपलब्ध होतात आहे. परंतु त्यांना ज्या वर्षी देशमुखांना पादुका दिल्या, ज्या महिन्यामध्ये, तो महिना कुठेही साजरा केला जात नव्हता. तर देशमुख सरांना आम्ही परमिशन मागितली की सप्टेंबर महिना या महिन्यामध्ये पा- पादुका देण्यात आलेल्या आहे, तो महिना दरवर्षी आम्हाला इथे उत्सव साजरा करण्यासाठी तुम्ही परमिशन द्यावी. त्यांनी हो म्हटलं. मागच्या वर्षी आम्ही अ, मातोश्री वृद्धाश्रममध्ये ती अ, सेवा दिलेली होती. तिथले जे वयोवृद्ध लोक होते त्यांना श्री गजानन महाराजांच्या पादुकांचं दर्शन घडवलं. आज आमच्या इथे दीडशे ब्लाइंड्स मुलं, अंध विद्यार्थी इथे दर्शनाला येणार आहेत. ऍक्च्युली ब्रह्मांडनायक सेवा चॅरिटेबल ट्रस्टचे जेवढे काही व्यक्ती आहेत, जो आमचा ग्रुप आहे हा सर्व नव्याने आहे, परंतु एक मोठा परिवार, एक परिवार जसा असतो संयुक्त, त्याप्रमाणे आम्ही हे कार्य करतो आहे. इथे जवळपास तीन ते साडेतीन हजार लोक पारायणाला बसलेले आहेत. आम्हाला आमचा संकल्प होता की अकराशे लोकांचा, परंतु हे लोक कुठून जोडले, ही महाराजांचीच महिमा आहे. त्या महिमेने हे एवढं सर्व अफाट, एवढं मोठं सर्व भक्त इथे जुडलेले आहेत.